नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. शरद पवार ढसाढसा रडले. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. लोकसभेचा धक्कादायक निकाल समोर आला. सगळ्यांना वाटायचं महाराष्ट्रामध्ये भाजपचे सर्वाधिक सीटं निवडून येतील, मात्र त्याच भाजपाचा महाराष्ट्रात दारुण पराभव झाला. हे सगळं प्रकरण पेटत राहिलं आणि शरद पवार ढसाढसा रडले. पवारांचा शिलेदार निलेश लंके मात्र यांचा राजीनामा, तर विखे पाटील नगरचे खासदार. भाजपच्या त्या चालीमुळे शरद पवारांना अश्रू अनावर. संपूर्ण माहिती पाहण्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करा. नगरचं वातावरण चांगलंच तापलेलं होतं. निलेश लंकेंना इंग्रजी बोलता येत नाही म्हणून त्यांनी हिनवणारे विखे पाटलांचा दारुण पराभव करत त्यांचं निलेश लंकेने संसदेत थेट इंग्रजीमध्ये शपथ घेतली. त्यामुळे सर्वसामान्य माणूस काय करू शकतो हे सिद्ध झालं. त्यांच्या विरोधात विखे पाटलांनी निवडणूक आयोगात एक तक्रार केली होती. मतमोजणीच्या दिवशी मला ई व्ही एम मशीनची चेकअप प्रक्रिया माहिती पाहिजे. त्यामुळे लंकेंनी खासदारकी धोक्यात आल्याचं देखील बोललं जात आहे. तर तज्ज्ञांच्या मते लंकेंची कधीही राजीनामा देऊ शकतात. त्यामुळे विखे पाटील पुरते जोमात गेले आहेत. तर याच प्रकरणामुळे शरद पवारांना अश्रू अनावर झाले आहे. मित्रांनो, नगरचा चेहरा म्हणून तुम्हाला कोण पाहायला आवडेल, निलेश लंके की सुजय विखे? कमेंटच्या माध्यमातून तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.